हाँ, तो ये पहले लगाना था ना।
हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची अगदी मनापासून तुमचं स्वागत करते नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. आणि कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. माझी आंघोळ वगैरे झाली आणि प्रियांश अजून झोपला आहे. तर जशी सुट्टी लागली ना त्याला तसा थोडा उशिराने उठतोय. तर म्हटलं जाऊ दे थोडासा, म्हणजे त्याला पण म्हणजे आराम करायला पाहिजे. दिवसभर झोपत पण नाही, काही नाही आणि नुसता आगाऊपणा करत राहतो, काय ना काय उद्योग त्याचा नुसतं चालू असतात. त्याच्यामुळे असा थकून जातो ना, लवकर उठतच नाही तो. माझी आंघोळ झाली की मग मी डायरेक्टच आवरून घेते. नंतर म्हणजे कसं दिवसभर मग आवरायलाच भेटत नाही. एकदा सकाळचं आवरलं तर मग डायरेक्ट संध्याकाळीच, म्हणजे ते पण असं म्हणजे मूडवर असतं, ते आवरलं तर आवरलं, नाही तर नाही. कारण का सकाळचं कसं ब्लॉगला सुरुवात करायची असते आणि नंतर मग ब्लॉगचं काही नसेल ना काम वगैरे तर मग रील्स वगैरे शूट करते. म्हणजे काय ना काय म्हणजे चालूच असतं ते. असं नाही की म्हणजे घरामध्ये जास्त म्हणजे मोठी फॅमिली नाही आहे म्हणून काय म्हणजे असा आरामच असतो म्हणजे दिवसभर, असं काही नसतं. तर बऱ्याच जणांना असं म्हणजे माझ्या फॅमिलीतल्या लोकांना बऱ्याच जणांना असं वाटतं की म्हणजे हे तिघंच आहेत पण ह्यांना काही कामच नाही, असं का वाटतं मला तेच समजत नाही. भरपूर जण असा म्हणजे तोंडावर बोलत नाहीत पण माघारी बोलतात ते. तर सगळ्यांच्या घरोघरचं कहाणी असेल बहुतेक ती. तर चला आता माझा आवरून घेतलेला आहे मी. सकाळचंच आवरते आणि माझा काही जास्त मेकअप वगैरे एवढा पण नसतो, आपलं नॉर्मल असतं ना तेच असतं. फक्त इंस्टावरती बनवायचं असेल ना, रील्स वगैरे बनवायचे असेल ना, थोडासा मेकअप असतो. आणि हे बघा काय म्हणतात तसं पनवती मागं लागल्यावाने दरवाजाच निघालेला आहे कपाटाचा, त्याचे क्लिप असतात ना त्याच निघालेल्या आहेत. तर हे इथं ठेवून दिलेलं आहे. मग अशा आवरताना ना डायरेक्ट माझ्या हातामध्ये चाललं म्हणून बरं झालं ते, म्हणून मी उचलून इथं साईडला ठेवले. आता प्रियांचे पप्पा आले की ते लावून घेतील. आणि आता मी बाथरूम क्लीन करणार आहे. तर बाथरूमचे म्हणजे नळ आहेत ना ते खूप असे म्हणजे त्याच्यावरती असं म्हणजे डाग वगैरे दिसायला लागलेत पाण्याचे हे, तर त्याच्यामुळे ना ते क्लीन करणार आहे. तर मी ह्या बॉटलमध्ये शॅम्पू टाकलेला आहे. तर अजून थोडासा शॅम्पू ह्या बॉटलमध्ये मी टाकून घेतला आणि स्प्रे करते. तर मी किचन वाटा वगैरे धुवायला लागली की नाही, म्हणजे गॅस वगैरे क्लीन करते, किचनच्या इथलं क्लीन करते ना, तर ती मी क्लीन करते ना ह्याच बॉटलनं क्लीन करते. तर त्याच्यामध्ये ना एक चमचा मी शॅम्पू आणि एक चमचा व्हिनेगर टाकून असं मी ते लिक्विड बनवते. पण आता बाथरूम मी क्लीन करणार आहे आणि ते संपत पण आलेलं आहे, त्याच्यामुळे अजून थोडा एक्स्ट्रा शॅम्पू टाकला त्याच्यामध्ये आणि असं नळाला म्हणजे नळाला म्हणा म्हणजे साईडनं असं म्हणजे अर्ध्याच भिंती असे जास्त करून घाण होतात, वरती काही एवढं होत नाही आहे. तर त्याच्यामुळे की नाही त्याच्यामध्ये अजून थोडा शॅम्पू टाकून ना असं स्प्रे करून घेतलं सर्वात आधी सगळीकडे. आणि प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीने नळ वगैरे घासले ना खूप छान असे एकदम चकचकीत निघतात आणि असं क्रॅश वगैरे पडत नाही त्याला. म्हणजे आपण कात्याने वगैरे घासलं ना तारेच्या कात्याने वगैरे तर त्याच्यावरती क्रॅश पडतात बघा, असं रॅशेस वगैरे दिसतात त्याच्यावरती. त्यामुळे की नाही प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आपली, म्हणजे रोजची म्हणजे आपण सामान वगैरे आणलं तर भाजी वगैरे तर देतातच, ती पिशवी आहे नॉर्मल आपली, तर ती घेतलेली आहे. आणि सॉफ्ट असते ती पिशवी आणि डीमार्टच्या वगैरे घेतल्यानंतर थोडा कडक असतात, तर त्याच्यामुळे की नाही अशी सॉफ्ट पिशवी असते ना तीच घ्यायची. तर बघू शकताय नळ कसा एकदम चकाचक म्हणजे निघालेला आहे. आणि खालची जी लादी असते ना ती रफ असते, त्याच्यामुळे तिथे मी ब्रश लावलेला आहे. पण बाजूच्या स्टाईल्स असतात ना त्याला आणि नळाला मी प्लॅस्टिकच्या पिशवीनंच घासते, खूप छान असं एकदम चकचकीत निघतं. तर एकदा ट्राय करून बघा. आणि गावी कसं अजून पण भांडी बघा गावच्या साईडला वगैरे, माझी आईसुद्धा अजून पण आहे ना कागद घेते, प्लॅस्टिकचा कागद आणि थोडंसं त्याच्यामध्ये कात्या असं म्हणजे यूज करते आणि त्या दोन्ही हे नाही असं मिक्स करून नाही ती अशी भांडी वगैरे घासत असते, तर एकदम छान निघतात. आणि ॲल्युमिनियमची भांडी तर खूप छान निघतात त्याने. तर चला बाथरूम वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे, एकदम मस्त क्लीन झालेला आहे बाथरूम. आणि बेसिन पण लागलीच मी आता क्लीन करून घेतलं, कारण प्रियांशने ते ड्रॉइंग करून इतकं घाण करून ठेवलेलं की नाही हे बेसिन, म्हणजे इतकं विचित्र करून ठेवलेलं काय सांगाय नको. तर बेसिन पण मी प्लास्टिकची पिशवी आहे ना त्यानंच मी असं क्लीन करून घेतलेली आहे. आणि हे कसं मार्बलचं वगैरे अशा वस्तू असल्या ना तर त्या पण ना खूप छान होतात क्लीन प्लास्टिकच्या पिशवीने. तर आणि हे बघा बाथरूमला कसं म्हणजे असं ओलं ओलं झालेलं आहे, तर हे की नाही लिकेज आहे असं म्हणजे तुम्हाला वाटू शकतं, पण लिकेज वगैरे काही नाही. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही कलर काढलेला होता ना, तेव्हा ते कलर देण्यासाठी म्हणजे आम्ही त्यांना म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट घेतात ना त्यांना बोलवून आणलेलं. तर त्यांना आम्हाला वाटलं की लिकेजच आहे, तर ते बोलत होते की थांबा तुम्हाला सांगतो, म्हणजे 1-2 मिनटं थांबा, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे ते सांगतो, लिकेज आहे की आणखी काय आहे. म्हणजे आपल्याला समजत नसतं पण त्यांना माहिती असते की नक्की प्रॉब्लेम काय आहे. आम्हाला असं वाटलं तर कुठेतरी लिकेज आहे म्हणून बाथरूम ओलं होतं आहे, पण त्यांनी ना असा हात लावून बघितलेला होता आणि असं आम्हाला पण सांगितलं तुम्ही पण असा हात लावून बघा. तर इथे बघू शकताय कसं बुरशी टाईप झालेला आहे. तर असा हात लावला ना असं थंड लागतं, थंड म्हणजे एकदम बर्फासारखं असं थंड लागतं. असं बर्फासारखं असं थंड लागायला लागलं की नाही समजून जायचं की जी आपली माती आहे ना म्हणजे रेती वगैरे इथे वापरलेली आहे की नाही ही चांगली नाही आहे, तर त्याच्यामुळे की नाही ती बुरशी पकडते. पाणी इथं असतं ना जास्त बाथरूमच्या इथे पाण्याचा एरिया आहे, तर ती ना बुरशी पकडते. तर ते बोलले की इथे लिकेज नाही आहे, फक्त रेती जी आहे ना तुमच्या म्हणजे रूमला वापरले तर ती चांगली नाही आहे. तर ते बोलत होते इथली सगळी रेती वगैरे काढून परत त्याला प्लास्टर वगैरे करायला लागेल, तर 25 ते 30 हजार खर्च सांगितलेला होता. त्याच्यामुळे म्हटलं नको राहू दे, म्हटलं बजेट नव्हतं आमचं तेवढं, तर जेव्हा बजेट आपलं होईल तेव्हा आपण करू ते. तर लिकेज वगैरे असं काही नाही आहे. तर म्हणजे असा काय म्हणजे प्रॉब्लेम असेल ना तुमच्या घरामध्ये तर पहिला चेक करा असं म्हणजे, तर तुम्हाला समजेल ते नक्की काय प्रॉब्लेम आहे तो.
तर चला आता प्रियांश बसलाय खेळत, त्याला क्ले दिलाय, गणपती बाप्पा बनव म्हटलं, तर ते वेगळंच काय करत बसलाय, चपाती बनवत बसलाय तो. तर मी ना आता रवा इडली बनवत आहे तर नाश्त्यासाठी. तर त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक 2 मोठे चमचे मी दही टाकलेलं आहे याच्यामध्ये, थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार. आणि आता हे दह्यामध्ये पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. दही नसेल ना एक लिंबाचा रस टाकला ना तरी पण चालेल. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून इडली बॅटर कसं असतं आपलं, जशी कन्सिस्टन्सी असते इडली बॅटरला तशी ठेवायची आहे. आणि नंतर थोडासा सोडा टाकायचा आहे किंवा इनो असेल तर इनो टाका. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आणि लगेच बनवायला घ्यायच्या इडल्या, असं मुरायला वगैरे काही ठेवत नाही मी, तर लगेच बनवून घेते. आणि आता पाणी पण स्टीम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता मी तेल लावून घेतलं साच्याला आणि हे सगळं मी आता ह्याच्यामध्ये टाकते रव्याचं बॅटर. आणि आता एक 10 मिनटं आपण वाफवून घेणार आहे. 10 मिनटानंतर आता आपण बघूया कशा झाल्या. तर ह्याच्या 12 इडल्यांचं हे प्लेट आहे, तर एक इडली कमीच झाली ती, तर बघू शकताय. आणि आता झालेलं आहेत बघा, 10 मिनटं तरी झालेली आहे. तर मस्त अशा इडल्या फुललेल्या आहेत आणि चाकूला वगैरे लागत नाही, म्हणजे छान अशा शिजल्यात. तर मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत, एकदम लुसलुशीत होतात आणि झटकेपट होतं. आणि असं तर प्रियांश आणि आम्ही दोघंच असतो घरी सकाळचा नाश्त्याला, त्याच्यामुळे असा हलका फुलका काय तर नाश्ता बनवून आम्ही खात असतो. तर खोबऱ्याची चटणी पण बनवून घेतलेली आहे. मस्त अशा रवाच्या इडल्या पण झालेल्या आहेत आणि एकदम झटपट आहे, इन्स्टंट म्हणजे रेसिपी आहे ही. तर ट्राय करून बघा. तर मी पहिल्यांदा ना रवा इडलीचंच म्हणजे व्हिडिओ टाकलेला होता, इतका म्हणजे तो व्हायरल झाला की नाही, खूप असं ताईंना आवडला तो. आणि मस्त अशा हलक्या फुलक्या होतात, मऊ सॉफ्ट होतात. प्रियांशला पण आवडतं ह्या इडल्या आणि जास्त वेळ पण लागत नाही, अर्धा तासामध्ये झाल्या पण. तर चला आता नाश्ता करून घेते. आणि प्रियांश बघा TV बघायला लागलाय, तर TV बघत बघत चाललेलं आहे त्याचं नाश्ता करण्याचं काम. आणि अजून हाताने खाणं झालं ह्या पोराचं, एक काय करायचं मला ते समजेन झालं आहे. आता पहिलीला गेला तरी तो हातानं खायला बघणं झालं आहे. मला सगळे ओरडायला लागले, तूच लाड करून ठेवलायस असला चारायचा, पण काय करणार, ते खातच नाही. तर हाताने किती मी म्हणजे प्रयत्न करते पण खानाच झालाय तो. म्हणजे सवय लागले त्याला कशी, म्हणजे मी चारलं तर म्हणजे त्याचं पोट भरतं असं झालं त्याचं. म्हणतोय मम्मा तू मला चारलंस तर मला छान लागतं जेवण, असं म्हणजे काहीतरी बडबडत असतं ते. तर भांडी वगैरे घासून घेतली आणि एक्स्ट्रा डबे वगैरे पण आज काढलेले होते, रिकामे झाले सगळे. फ्रीजमधल्या सगळं भाज्या वगैरे संपल्यात, मग सगळंच मी आता काढलं ते. भाज्या वगैरे पण जेवढ्या थोड्या थोड्या होत्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आज संध्याकाळी व्हेज कोरमा बनवणार आहे. तर सगळ्या भाज्या थोड्या थोड्या आहेत, तर सगळ्या भाज्या मी आता मिक्स करून व्हेज कोरमा आणि पुरी बनवणार आहे संध्याकाळचा, असा म्हणजे प्लॅन ठरलेला आहे. तर चला भांडी वगैरे सगळी घासून घेतलेली आहेत. आता भांडी जिथल्या तिथं जागच्या जागी लावते, घरातली सगळी कामं आवरते आणि नंतर मग तुमच्यासोबत बोलते.
पसंद खाना
आणि आता घरची सगळी कामं आवरून घेतलेत, म्हणजे लादी पोछा वगैरे असतं ना, भांडी वगैरे हे सगळं झालेलं आहे, कपडे वगैरे सुकायला टाकलेत. आणि हे मासे बघा आमचे असं जवळ आलं की नाही खाऊसाठी असं म्हणजे पुढं येतं, त्यांना पण समजतं की म्हणजे आता म्हणजे कोणतरी आलं इथे आणि खायला मागायचं तर कसे मागतायत बघा, म्हणजे एवढूसा जीव आहे तरी त्याला समजतं. आणि परवाच्या दिवशी ना पियुषच्या पप्पांनी फिश टँक क्लीन केला, तर त्यांनी ना मगामध्ये ठेवलेले मासे म्हणजे काढून तोपर्यंत पाण्यात, तर एका माशानं उडी मारून कधी खाली पडलेलं तेच समजलं नाही. अचानक त्यांचं लक्ष गेलं तर असं थरपडत होतं की नाही, म्हणजे खूप वाईट वाटलं. म्हटलं आता म्हणजे आपल्या म्हणजे लक्ष नसल्यामुळे त्यांच्याकडे, त्यांना वाटलं काय करणार नाही तसं, आणि ठेवलेत त्यांनी मगामध्ये. आणि मी गेलते दुकानला, प्रियांश त्याचा मित्र आलेला तो आद्विक त्याच्या नादामध्ये आणि खाली पडलेला समजलं नाही. अचानक यांचं लक्ष गेलं आणि मग कळालं की आपला <laughs> मासा पडलाय, थरपडतोय, परत पाण्यात टाकला मग व्यवस्थित झाला, नाही तर बिनकामाचा त्याचा आता जीव गेला असता. खूप वाईट वाटलं ते एक. तर चला आता मी कोरमा बनवून घेते. तर तेल घेतलेलं आहे, 2 पळी घेतलेला आहे तेल आणि त्याच्यामध्ये मोहरी, जिरा आणि खडा मसाल्याची फोडणी दिली. आणि आता टाकायचा आहे कांदा. तर कांदा पण चांगला आपण परतून घ्यायचा आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे ह्याच्यामध्ये. तर 1 चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट टाकले, रेडीमेड आहे ही पेस्ट, त्याच्यामुळे कांदा भाजल्यानंतर टाकायची, नाही तर मग तेलात टाकली की नाही अशी एकदम तडतड तड अशी उडते आणि त्याचा एवढा फ्लेवर पण येत नाही आहे. आणि टोमॅटो टाकलेला आहे आणि आता कांदा आणि टोमॅटो चांगला शिजू द्यायचा आणि नंतर मग ह्याच्यामध्ये पावडर मसाले टाकायचे आहेत. तर मी टाकलेला आहे हळद पाव चमचा आणि 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि घरचं आपलं तिखट टाकलेलं आहे, कारण का मिरची पावडर संपलेली आहे. मिरची पावडर टाका घरच्या म्हणजे मसाल्यापेक्षा, म्हणजे मिरची पावडर टाकलं तरी म्हणजे छान असं म्हणजे स्वाद येतो. आणि नंतर मग मी ह्याच्यामध्ये भाज्या टाकलेल्या आहेत, फ्लॉवर, वाटाणा टाकलेला आहे, बटाटा एक टाकलेला आहे, वांगं टाकलेलं आहे, गाजर टाकलेला आहे आणि पनीर पण टाकणार आहे. पण ह्या अर्ध्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग पनीर याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण पनीर लवकर शिजतं. आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. भाज्या शिजतील एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर 1.5 वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि आता सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि कमी गॅसवरती आता मी बाजूच्या गॅसवरती ठेवून देते आणि आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे कोरमाचा. तर कमी गॅसवरती मी अर्ध्या भाज्या शिजवून घेणार आहे. तर हे मी आता साईडला ठेवून देते कढई आणि आता कोरम्यासाठी मसाला जो लागणार आहे ना तो आपण बनवून घेऊया. तोपर्यंत अर्ध्या भाज्या त्या साईडला शिजतील. तर एक कांदा घेतलेला आहे, ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतले 2. तर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं तव्यामध्ये भाजला तरी पण चालेल, पण असं म्हणजे भाजल्यात ना स्मोकी फ्लेवर असतो ना तो कोरम्याला खूप छान लागतो. तर त्याच्यामुळे की नाही असं जाळीवरती भाजून घेतला तरी खूप छान लागेल. तर चला आता कांदा आणि खोबरं मी भाजून घेते.
तर इथे मी कांदा, खोबरं आणि कोथिंबीर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर चला आता मिक्सरमध्ये पाणी टाकून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकताय कोरम्यासाठी जो मसाला लागणार आहे तो झालेला आहे आणि एकदम सिंपल मसाला आहे, जास्त काही एवढं हे पण नाही आहे. आणि आता अर्ध्या भाज्या तरी शिजलेल्या आहेत आणि आता अर्ध्या भाज्या शिजल्या ना नंतर मग ह्याच्यामध्ये पनीर ॲड करायचं आहे. आधीच पनीर ॲड केलं असतं ना हे लगेच शिजतं पनीर, त्याच्यामुळे की नाही नंतर ॲड करायचं अर्ध्या भाज्या शिजवून झाल्यानंतर. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे मसाला, जो आपण बनवून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. तर सगळा मसाला मी आता टाकून दिलेला आहे ह्याच्यामध्ये आणि मिक्स करायचा आहे. आणि अर्ध्या भाज्या शिजल्यात, आता पूर्ण भाज्या आपल्याला ह्या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहे. तर सगळा म्हणजे मसाला आहे ना हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि वरून कसुरी मेथी टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता कमी गॅसवरती झाकण लावून आपण पूर्ण भाज्या आता शिजवून घेणार आहे. आणि खूप मस्त असा कोरमा झालेला होता. तर सगळ्या व्हेज भाज्या असतात ना सगळ्या घ्यायच्या, म्हणजे जेवढ्या आवडतं ना तुम्हाला तेवढ्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे आता थोड्या थोड्या सगळ्या भाज्या राहिलेल्या होत्या, तर सगळ्याच मी घेतल्या आणि अशी मिक्स भाजीचा मी कोरमा बनवलेला आहे. तर आता झाकण लावून आता ना पूर्ण आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजते तोपर्यंत आता आपण पुरी बनवून घेऊया. पुरी आज मी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. जशी हॉटेलमध्ये भेटते ना खुसखुशीत अशी गोल टम्म फुगलेली तशी बनवायची आहे आपल्याला. तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक असं म्हणजे मोठी पळी आहे ती माझी, तर ती घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक 2 चमचे असे छोटे चमचे असतं ना आपलं, तर तेवढं होईल एवढं मी रवा घेतलेला आहे. एकदम बारीक रवा आहे तो घेतलेला आहे. आणि आता थोडं थोडं पीठ टाकून आपल्याला घट्ट असा गोळा करायचा, जास्त पण असं सैल करायचं नाही. जास्त पण सैल केलं की नाही मग असं तेलकट होतात पुरे. आणि झाकण लावून एक 10 मिनिटात आपण साईडला ठेवूया. तर इकडे ना कणिक मळूपर्यंत कोरमा पण तयार झालेला आहे. आणि आता आपण कसं आठवड्याच्या भाज्या भरतो आणि नंतर थोडं थोडं सगळं राहतं ना, तर लास्टला म्हणजे म्हणजे जेव्हा भाज्या संपतात ना तेव्हा सगळा असं मिक्स भाजीचा कोरमा एकदा नक्की बनवून बघा. आणि भाज्या पण म्हणजे असं म्हणजे थोड्या थोड्या भाज्या राहिल्या की खूप टेन्शन येतं, असं काय करायचं आता म्हणून, तर असा व्हेज कोरमा बनवायचा. तर बघू शकताय मस्त आता व्हेज कोरमा बनवून घेतलेला आहे. तर एकच नंबर झालेला होता कोरमा. तर आता पुरी बनवून घेऊया. भाजी तर तयार झाली कोरम्याची, तर हे आता साईडला ठेवून देते. आणि आज काही गोड पदार्थ वगैरे काही बनवला नाही प्रसादासाठी, कारण का देवपूजा वगैरे मला नाही करायची, त्याच्यामुळे मी गोड पदार्थ नाही बनवलेला आहे प्रसादासाठी वगैरे. आणि आपण कांदा खोबरं वगैरे असं म्हणजे स्मोकी फ्लेवर दिलेला होता कांदा खोबऱ्याला, त्याच्यामुळे एक नाही खूप भारी असं तो स्मोकी फ्लेवर आहे ना कोरम्यामध्ये उतरला, त्याच्यामुळे खूपच भारी अशी टेस्ट झाले कोरम्याची. तर म्हटलं हॉटेलसारखीच आपण पुरी पण बनवूया. आणि ही पुरी ना जास्त अशी तेलकट वगैरे पण होत नाही आहे. आणि कसं हे पुरी आहे ना लगेच खायला लागते गरम गरम, आणि आपण कसं लगेचच्या लगेच गरम गरम खायला बसत नाही आहे, सगळं आवरल्याशिवाय जेवण आपलं काही नसतं. त्याच्यामुळे की नाही आपण काय करतो गव्हाच्या पिठाच्या बनवतो, ते कशा म्हणजे बऱ्याच वेळ अशा मऊ राहतात आणि ह्या कशा गरम गरम खाल्ल्या तरच चांगल्या लागतात. आणि नंतर खाल्ल्या तर असं म्हणजे खुसखुशीतपणा असतो ना तो पण कमी होतो त्याचा आणि असा चिवट होतात थोड्याशा. त्याच्यामुळे आपण कसं नेहमी ना गव्हाच्या पिठाच्याच म्हणजे फक्त बनवत असतो, कारण का ते बऱ्याच वेळ असं मऊ राहतात. तर चला आता मी गरम गरमच म्हणजे जेवायला म्हणजे बसणार आहे. कोरमा तर झाला आहे आणि फक्त पुरी बनवायची आहे एवढंच आहे. नंतर मग भांडी वगैरे करणार आहे. तर पुऱ्या सगळ्या मी बनवून घेतल्या. तर बघू शकताय मस्त अशी गोल टम्म फुगलेली हॉटेलसारखी दिसते की नाही. तर अशा मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे आता. तर चला आता मग मी हे बनवायचं आहे. आता मला मिरचीचे भजी बनवायचे आहे. तर एका ताईने कमेंट केलेली होती मिरचीचे भजी बघून तोंडाला पाणी सुटलं. तर म्हणजे हसायला पण आलं मला ते, म्हटलं म्हणजे आपण एवढं बनवतोय की नाही ते, आणि ते तुम्हाला फक्त मी दाखवते, पण असं जेवायला वगैरे कधी बोलवलंच नाही घरी. असं म्हणजे आता सोशल मीडिया आहे, कोण कुठे राहतं काय राहतं, इथं जवळपास असतं तर नक्कीच मी जेवणासाठी बोलवलं असतं त्या ताईला. तर आता परत मिरची भजी बनवलेली आहे मी आणि ही रेसिपी मी परवाच टाकलेली आहे, त्याच्यामुळे काय दाखवलं नाही तुम्हाला. तर चला मिरची भजी पण झालेत, कोरमा पण तयार झालेला आहे. मस्त अशा खुसखुशीत हॉटेल स्टाईल पुऱ्या पण झालेल्या आहेत. आणि आता जेवण करतो. आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय, गुड नाईट, शुभरात्री सर्वांना.